नर्मदा परिक्रमेचा 3200 किलोमीटरचा पायी प्रवास 86 दिवसात पूर्ण करून वापसी झालेले श्री भिका खैरनार यांचे गिरणारे नगरीत जल्लोषात स्वागत. देवळा तालुक्यातील गिरणारे येथील प्रतिष्ठित नागरिक श्री भिका ठमा खैरनार, श्री रमेश राजाराम खैरनार व श्री बाजीराव निंबा गांगुर्डे यांनी अत्यंत कठीण व विशेष धार्मिक महत्त्व समजली जाणारी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली आहे. नुकतेच त्यांनी आज त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरीची परिक्रमा पूर्ण करत गिरणारे गावात आगमन केले. याप्रसंगी गावातील भजनी मंडळ व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांची कुंभारडे बारीपासून ते गिरणारे गावातील श्रीराम मंदिरापर्यंत भजनाच्या निनादात मिरवणूक काढण्यात आली. इच्छाशक्ती व भक्तीच्या जोरावर त्यांनी नर्मदा परिक्रमेचा 3200 किलोमीटरचा पायी प्रवास 86 दिवसात पूर्ण केला. साधारणतः ही परिक्रमा पूर्ण करण्यासाठी 4 महिन्याचा कालावधी लागतो. यांनी रोज 40 ते 50 किलोमीटरचा पायी प्रवास करत नर्मदा परिक्रमा पूर्ण केली आहे. प्रतिकूल परिस्थितीत जीवन जगण्याची कला नर्मदा परिक्रमेचा हा प्रवास आपल्याला शिकवते व आयुष्य बदलून टाकणारा हा अनुभव आहे, असे श्री भिका महाराज यांनी सांगितले. सदर कार्यक्रमाचा श्रीराम मंदिर येथे समारोप होऊन प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी गावातील सर्व ग्रामस्थ व भजनी मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.